नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मिथुन राशीचे राशी भविष्य, कारण 137 दिवस आता शनी महाराज वक्री होणार आहेत. फक्त 12-13 दिवस बाकी आहेत शनी वक्री होण्यासाठी, कारण 13 जुलै 2025 पासून शनी मीन राशीत वक्री होत आहे आणि मिथुन राशीसाठी हा 137 दिवसांचा काळ आयुष्याला एक वेगळं वळण देणारा ठरू शकतो. शनी आता मिथुन राशीच्या दशम स्थानात वक्री जात आहे. हे स्थान आहे कार्य, व्यवसाय आणि कर्तव्याचं, करिअर, समाजातील स्थान आहे. त्यामुळे या वक्री शनीचा प्रभाव थेट तुमच्या कर्मभूमीवर जाणवणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून, दिवसांपासून तुम्हाला वाटत असेल की सगळं आपण करत आहोत पण अपेक्षित यश आपल्याला मिळत नाही, तर हे वक्री शनीचं फळ आहे. शनी आपल्या कर्माची परीक्षा घेतो आणि त्या परीक्षेची वेळ आता वाढणार आहे. 137 दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींना या काळात त्यांच्या करिअरमध्ये महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील, पण उतावळेपणा, घाई किंवा चुकीच्या लोकांवर अवलंबून राहणं यामुळे नुकसान होऊ शकतं. तुमचे अधिकारी, वरिष्ठ किंवा समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींशी मतभेद होऊ शकतात, पण या सर्वांचा मूळ उद्देश एकच आहे, तुम्ही खरंच जबाबदारी घेण्यास तयार आहात का? शनी वक्री असताना तो तुमच्या कर्मातील चुका पुन्हा समोर आणतो. या काळात नोकरीत बदल, कामाची पुनर्रचना अथवा व्यवसायात अडथळे संभवतात, पण त्याचसोबत तुमच्या आत्मपरीक्षण सुरू झालं पाहिजे. जेव्हा दशम स्थानात शनी वक्री असतो तेव्हा तो तुमच्याकडून नैतिकता आणि शुद्ध नियत याची खात्री घेतो. मिथुन राशीचा स्वभाव चपळ, विचारशील आणि प्रभावी असतो, पण या काळात सतत विचार बदलणं, मनात गोंधळ आणि सल्ल्यावर सल्ला घेणं तुमचं नुकसान करू शकतं. या 137 दिवसात तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं कर्म, तुमची जबाबदारी आणि तुमचं शुद्ध मन हेच तुम्हाला वाचवेल. शनिवारी तिळाचा दिवा लावा, ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा आणि दारिद्र्य निवारणासाठी अन्नदान, वस्त्रदान हे करत राहा. शनिकृपेसाठी यासारखा उपाय नाही. ही 137 दिवसांची वक्री चाल तुम्हाला मजबूत करणार आहे, पण त्यासाठी तुम्ही कठोर मानसिक तयारी ठेवली पाहिजे. मिथुन राशीसाठी हे दिवस तुमचं भविष्य ठरवणारे आहेत. जेव्हा शनी मार्गी होतील तेव्हा त्यांची कृपा तुमच्या कर्मावर असेल, म्हणूनच काउंटडाऊन सुरू आहे. 137 दिवस वक्री शनी आता चालणार आहेत आणि आता उरले फक्त 12-13 दिवस. काहीतरी नक्की चांगलं तुमच्या आयुष्यात घडणार आहे. तर मित्रांनो, हे होतं मिथुन राशीचं राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.